बघितलं का व्हिडिओ चालू ऑन कॅमेरा आहे आता मी बिंदास पैसा ले सकते, मुझे किस बात का डर है?
का काय मैं तो नहीं तो बताने का ना.
क्यों बताऊंगी मैं आपको?
क्यों नहीं बताओगे?
क्यों बताऊंगी मैं आपको?
मैं
मैंने
कि मम्मी आपको चुप करके पागल बोल रही थी.
अरे यार.
विषय तुम्ही काही चुकीचे कमेंट करू नका. तिला काही तुम्ही माणसं आणि तर चोर आहे.
नहीं जाना मुझे स्कूल और सब्जी लेने के लिए भी नहीं जाना है.
हाँ चलिए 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 बाहर.
स्कूल भी नहीं जाना, स्कूल भी नहीं जाना है, सब्जी लेने के लिए भी नहीं जाना है.
चलिए बेटा, बहुत दिन छुट्टी हो गया, चलिए आइए. आप गुडगल हो ना, नौ बज गए बेटा.
नहीं
हे निकालोगे नहीं, निकालोगे नहीं, निकालोगे नहीं. चल चलिए अंदर चलिए.
नहीं, स्कूल नहीं जाना है, नहीं जाना है स्कूल मुझे, नहीं जाना है स्कूल.
मम्मा है ना, मम्मा बैठेगी आपके साथ. मम्मा आपके साथ स्कूल में बैठोगी. मम्मा बैठेगी ना स्कूल में आपके साथ. मम्मा आपके साथ ही बैठेगी स्कूल में बेटा, नहीं रोने का. मैं आपके साथ बैठूंगी स्कूल में अंदर में, ठीक है? जब तक स्कूल छुटती नहीं आपके साथ बैठूंगी. चलिए. तर सकाळचे नऊ वाजले आहे. लाडोला शाळेत सोडलं, इतकी रडली ना आज ती. भाजी वगैरे घेतली आणि आले घरी. आता लगेच जायचं आहे दीड तासामध्ये घ्यायला, कारण की ती खूप रडती आहे. टीचर म्हणलं एक दीड तासामध्ये या. आणि भयंकर गरमी बाहेर. चला लाडो शांत बेटा, बेटा डॉक्टर आएंगे अभी, डॉक्टर आएंगे, पापा को चेक करेंगे. तर आता आम्ही आलो आहे हॉस्पिटलला आणि लाडोच्या पप्पांची तब्येत खूप जास्त खराब आहे. तर तुम्हाला मी घरी जाऊन सांगते काय झालं आहे नेमकी त्यांना. तर व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला आम्ही घरी गेल्यावर सांगते. तर डॉक्टरांनी चेक केलं आहे आणि या सगळ्या टॅबलेट्स त्यांना घ्यायला सांगितलेल्या आहे. तर आता आम्ही मेडिकलमधून ह्या सगळ्या गोळ्या मी घेतल्या आहे आणि आता आम्ही घरी निघालो आहे. हां चलिए चलिए. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि मी हॉस्पिटलला गेले होते, तुम्ही बघितलं आहे. ॲक्च्युली काय झालं ना, आम्ही आलो ना तर म्हणजे त्याच्या एक दिवस अगोदर लाडूच्या बाप्पांना आम्ही आईस्क्रीम खाल्ली होती, कपडे घ्यायला गेलो होतो दाजींना त्यावेळेस, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. तर आईस्क्रीम खाल्ली, त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो ना, कुठे पुण्याला असताना तर ह्यांनी आईस्क्रीम खाल्ली. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. आमच्या दुसऱ्या दिवशी आमचं तिकीट होतं यायचं इकडे. तर त्यांना ते रात्रीच त्यांना टॉन्सिल झालं, माझ्या मिस्टरांना टॉन्सिल झालं, त्यांना ताप आला रात्री, त्या दिवशी रात्री ताप आला. पण आम्हाला दुसऱ्या दिवशी निघायचं होतं, पण आम्ही त्यांनी तसंच त्या गोळ्या खाल्ल्या, पॅरासिटामॉलची गोळी खाल्ली माझ्या मिस्टरांनी. आम्ही आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो. म्हणजे आतमधून त्यांना बरं नव्हतं वाटत, पण आता तिकीट असल्यामुळे आम्हाला निघावं लागलं. मी एवढं काही तुम्हाला त्यावेळेस काही सांगितलं नाही. आम्ही निघालो.
आणि ए ट्रेनमध्ये आमचं टू टायर ए सीचं तिकीट होतं आमचं. त्या ट्रेनमध्ये इतका चिल्ड, म्हणजे ए सी खूप थंड, त्यात त्यांना ताप आलेला आणि एवढं थंड ए सी, त्यांची तब्येत जास्त खराब झाली. घरी आलो, त्यांनी घरी आल्यानंतर पण गोळ्या खाल्ल्या, त्याच पॅरासिटामॉल तापाच्या वगैरे गोळ्या खाल्ल्या, पण त्यांना काही फरक पडेना. म्हणलं तुम्ही अशा किती गोळ्या खाणार, हॉस्पिटलला चला, डॉक्टरांना भेटा पहिले, काय झालं काय नाही, ब्लड टेस्ट वगैरे करा म्हटलं, असं चांगलं नाही म्हटलं, काय झालं तुम्हाला नक्की. तर मग मी हॉस्पिटलला गेलो आत्ता, तर डॉक्टर म्हणे डॉक्टर म्हणे असं व्हायरल आहे म्हणजे, तर ते गोळ्या वगैरे दिल्यात, वाटत म्हणे बरं त्यांना, आणि जर नाहीच वाटलं बरं तर ब्लड टेस्ट करूया, असं मला काही गरज वाटत नाही आहे असं डॉक्टर बोलली. मग आलो घरी, गोळ्या औषध आता त्यांनी त्यांना द्यायचे, आता मला आव जेवण वगैरे देते. आणि डॉक्टरांनी सांगितले एकदम साधं जेवण जेवायचे, चपाती अजिबात नाही खायची, भात हलका भात खायचा आहे आणि नॉनव्हेज अजिबात नाही खायचं आहे दोन तीन दिवस, असं सांगितलं डॉक्टरांनी. तर मग म्हणलं साधा वरण भात वगैरे लावते त्यांना आणि देते जेवायला. तर ठीक आहे. आणि मी ना दोन व्हिडिओ एकत्र टाकणार आहेत, याच्यापुढे दुसरा व्हिडिओ स्टार्ट होईल. हा व्हिडिओ ते स्टॉप करते कारण की हा छोटासा व्हिडिओ आहे ना, तर त्याच्यामुळे ह्याच्या पुढे अजून एक व्हिडिओ मी ॲड करणार आहे. ठीक आहे, तर रहा व्हिडिओमध्ये. तर चला, म्हणजे रहा, समजेल तुम्हाला. <laughs>
हॅलो, तुम्ही दे मला
कसे आहात तुम्ही? <laughs>
दे मला दे मला दे दे मला दे दे मला दे
तर ना आता थांब थांब थांब, आता आता थांब दोन मिनटं थांब ना, बोलू दे ना आता. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले आहे आणि ना खूप दोन मिनटं बाय, आता आता दोन मिनटं.
दे मला दे दे मला दे दे मला.
तर आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आता संध्याकाळचे साडेसात वाजले आहे. पप्पांना आज बरं आहे, तो दोन दिवस झाले त्यांची तब्येत जास्त खराब होती, सारखा ताप यायचा. मग शेवटी गोळ्या वगैरे खाल्ल्या घरातल्या, पण फरकच नव्हता पडत. मग शेवटी हॉस्पिटलला आम्हाला जावं लागलं. तर डॉक्टर म्हणले दोन दिवस जर ताप नाही उतरला तर तुम्हाला ब्लड टेस्ट करावं लागेल, पण जरूरत नाही पडली, ताप कमी झाला आहे.
ये पीता पी पा पी पीता पीता.
आणि त्यांचे शूज पण तिकडं पाण्यामध्ये खराब झाले ना, मग त्यांना शूज घ्यायचे आहे ऑफिसला, शूज नाही ना, तर ते फाटले शूज पाण्यामध्ये गेल्यामुळं. आणि लाडूचं काय झालं आहे ना, तिला आता शाळेत जाते ना ती, तर ती शाळेत गेली होती काल, इतकी रडती ना तर ती शाळेत जायला, तुम्ही बघितलंच आहे. तर तिचे ना मी असा विचार केला की पूर्ण बॉब कट करून टाकायचा, एकदम छोटे करायचे केस, कारण की इतकी भयंकर गरमी आहे, काय सांगू तुम्हाला, खूप गरमी आहे आत्ता सध्या इकडं. तर मी असा विचार केला की तिला ना इकडं असे केस पडतात ना, खूप तिला घाम येतो अहो, शाळेमध्ये पण तिला खूप येतो घाम. तर मी विचार केला की तिचं पूर्ण आपण ना एकदम केस बारीक करून टाकायचे. तर हा व्हिडिओमध्ये आता आम्ही निघालो आहे.
लाडो क्या बोल रही है?
क्या
क्या बेटा?
मम्मी, मैं कार में देखा कि चुपके से जाके पर्स में पैसे चुरा लेता हूँ पापा के आप।
आ!
आप मेरे पर्स में से पैसे चुरा रहे थे, तभी मैं बोलूँ लाड।
मेरे कान मेरे कान में देखा था लास्ट में।
कशी चुगली करतीये. मी पप्पाच्या पर्स मधले पैसे घेतले.
इसीलिए मैं सोच रहा पैसे पैसे जाते किधर है भाई।
<laughs>
और और मैं और, और मम्मी और, और मम्मी ने भड़क दिखाया कि मम्मी ने बोला दनका दे लेगी मुझे मम्मी.
ऐका ऐका, क्या क्या बोली तुमने?
ओ धक्का दे।
क्या क्या किया मैंने बताओ.
पर्स में से पैसा चोरी किया आपने मेरा। अच्छा किया बेटा आपने देखा।
हाँ, और और मैंने कान में देखा कि आपने कान में देखा कि मम्मी ने भड़क दिखाया.
हाँ हाँ, बड़ा आंख दिखाया आपको.
हाँ, और मम्मी ने बोला कि मम्मी कि मम्मी मुझे दनका दे लेगी.
न- हाँ, धक्का दे देगी आप बता दोगे.
अरे ऐसा कुछ नहीं बोला, मैं झूठ बोल रही है, झूठ.
अरे अरे धक्का नहीं बोलने का, दनका धक्का नहीं बनने का, दनका बनने का.
<laughs>
मम्मी दनका देती, मम्मी कल दनका देती मुझे और
डंका। डंक।
अरे लेकिन मैंने मैं तो बिंदास आपके पर्स से पैसा लेती हूँ.
और और ऐसे धक्का देती मुझे.
बघितलं का व्हिडिओ चालू ऑन कॅमेरा आहे आता मी.
का काय मेरे पर्स में से पैसा चुराते जी आप?
<laughs> आप मुझे कभी कुछ
और मम्मी और पापा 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 और मम्मी हर चार मजाक करती है का.
नहीं, काहे चुराए पर्स में से पैसा? हाँ.
और जब मैं और जब मुझे नींद आती फिर आप फिर मम्मी मेरा गाना गा के हर समय कान कर देती शोकल.
अच्छा.
हाँ, हर समय कान फोड़ देती है मेरा शोकल शोकल.
ओ, चलो.
इतकी चुगलखोर आहे, इतनी चुगली करतीये, झूठ मूठ. आता मी त्यांच्या पर्समधून पैसे बिंदास घेते, मला काही भेव का कसलं? हा, मैं तो पर्स से आपके बिंदास पैसा ले सकती, मुझे किस बात का डर है?
हम्म, तो का नहीं तो बताने का ना.
क्यों बताऊंगी मैं आपको?
क्यों नहीं बताओगे?
क्यों बताऊंगी मैं आपको? मैं नहीं लूंगी तो और कौन लेगा?
मैं मैं ऑफिस जाता हूँ तो मैं ऑफिस जाता हूँ तो कैब
सब्जी के लिए मैं
और और आपको पता है पापा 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 पापा
वाले के लिए पैसे नहीं रहते, या एक दिन पहले दो हजार रुपये रहते। क्या?
ऐसे नहीं बोला, झूठ नहीं बोला, <laughs> झूठ.
फिर फिर आप पापा रुको, आप रुको
हम्म,
<laughs> ही बघा,
रुको पापा, जब आप जब आप जब आप मेरा टिफिन लेते हो फिर छुप कर छुप कर मम्मी मेरा टिफिन लेकर फेंक दी थी रास्ते में.
अरे
बघितलं का? ही काहीही बोलती आणि खोटं बोलती आणि पप्पा म्हणते आहे तू
चलो चलो
और रुको आप, और रुको
कशाला पैसे घेती? चुप,
चलो चलो चलो, चप्पल पहनो
पापा.
कुछ भी
जल्दी, आठ
जब पापा
बोलती है पापा को.
अरे आठ बज गए, आठ बजे चलो.
जब आप ऑफिस का जब आप ऑफिस का एक ऑफिस का बैग
हाँ
अच्छा अच्छा अच्छा.
चुरा के लेके जाती है आपका बैग.
हाँ क्या इतना झूठ?
हाँ
हाँ.
चलो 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 जल्दी करो, आठ बज गया जी.
खोटं बोलती ही पोरगी, बापरे. आता मी समोरून पैसे घेते पर्समधून, मला काही गरज आहे का चोरी बिरी करायची त्यांच्या पर्समधली? मला काही गरज आहे का? मी तर बिंदास पैसे घेऊ शकते ना. किती चुगल्या करते बाबा, खरंच डेंजर पोरगी रे बाबा, खरंच ना. चला
पापा आपको पता है रात में पापा आपको पता है मम्मी आपको पागल बोली थी.
अजून आता लय चुगल्या करण, काहीही चुगल्या करण आता ती. तर पप्पाला म्हणती मम्मी आपको पागल बोलती है. पाहिलं का? आता मी कधी म्हणलं असं?
पापा मैंने मोबाइल मैंने मोबाइल पर देखा कि कल आपको मोबाइल पर देखा कि मम्मी आपको चुप करके पागल बोल रही थी.
देखा देखो,
अरे यार.
धीरे से लगा पापा, जोर से हो रहा है.
अच्छा, धीरे धीरे पहना.
लाडो, आप बहुत झूठ बोलती हो, इतना झूठ नहीं बोलने का कुछ भी.
मम्मी जब आप
कितना बड़ी बड़ी बातें झूठ बोलती हो, किसी दिन बहुत मार खाएगी.
रुको रुको, पैर रखो यहाँ पे. नहीं लाडू जी.
सच बोलती हूँ,
झूठ एक नंबर की झूठ हो.
सच हूँ मैं, सच बोलती हूँ मैं.
कब किए?
मैंने मैंने मोबाइल पर देखा कि आपके मेरे लॉलीपॉप पैसे छुड़ा लेते पापा के पेट से.
हाँ, मोबाइल पर देखा.
हाँ.
मोबाइल पर कैसे देख लिया तुमने? हाँ, कुछ भी पापा के काम करती हो.
जब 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 खुद जब
देखो, पापा के पैसे मेरे पैसे है, समझे? मेरा पति है वो, क्या?
मेरे पति वो मैं मुझे पैसे लेते हैं, मैं राजकुमारी बनती हूँ, हर बार अकेला अकेला जाती हूँ मैं नीचे अपने पैसे कमाने के लिए.
वो मेरे पापा है, वो मेरा पति है.
आप आप तो एक पैसे लेते हो,
चलो चलो.
वो मेरा पति है, मैं लूंगी उनसे पैसा, समझी?
नहीं नहीं.
आप तो एक पैसे आप तो एक पैसे लेते हो, फिर पापा बहुत गुस्सा होते थे और मैं इतने सारे पैसे ले रहे तो पापा खुश हो जाते हैं. दिमाग खराब हो गया क्या आपका?
हम्म, चलो, ताला किधर है?
आप आप नहीं जाना, आप नहीं जाना. आप आप पढ़ के पैसे चुराए थे पापा के.
हाँ, चलो चलो.
चलो.
देखो, मुझे नहीं आने को बोल रही है.
अरे पापा के पैर से पैसे चुराए थे आप.
अ, ताला चाबी लाओ ना.
आप नहीं जाओगे, नहीं जाओगे आप.
नहीं, मम्मी जाएगी जी, मम्मी जाएगी जाएगी जी.
आप आपका आपका लाइट बड़ा है, आप नहीं जा सकते, आपको इधर लग सकता है.
डायपर पहना है ना जी.
आता आम्ही निघालो आहे लाडूचं हेअर कट करायला. खूप बडबड केली लाडूने, हो की नाही? तुम्हाला बोर झाला असेल ना?
मम्मी, मैं इतना बड़बड़ नहीं करती, पागल हो गया.
तिची बडबड चालूची.
पापा मैं
तर आता आम्ही इथे पोहोचलो आहे. कौन सा बेटा?
ये वाला ये वाला जूता ले लो.
आपको वो वाला पसंद आया?
हाँ, एकदम बार्बी वाला है, बार्बी वाला.
रुको ना, ये वाला भी मुझे अच्छा लगा. ये अच्छा लगा मुझे, रुकिए.
हाँ, मम्मी देखो ये बार्बी वाला कितना अच्छा है, बार्बी वाला.
ये बारबी वाला है.
हाँ, जैसे मेरा
ओ, लेकिन इतना हाइट नहीं पहनती बेटा मैं, इतना हाइट नहीं ना पहनती मम्मा.
मैं इतना हाइट या यहाँ पर एक जगह है, आपको टाइट नहीं हो सकता. यहाँ पर ये है मालूम सकता है, ये पहनता है.
लाडूची पसंत बघा.
मेला नहीं आई, मैं पहनूंगी इसको.
हाँ.
मेरा नहीं इसको मैं पहनूंगी.
नहीं नहीं, तुम नहीं पहनोगी, रुको.
फिर मेला ये
दिखाइए.
कितना भारी है.
ओ, इसका भी तो हील है ना?
हील है, हाँ, हील नहीं हुआ.
हील ना, हाँ ना.
हम्म.
लो बेटा, ये नहीं, हील वाला नहीं लेना है अपने को, दूसरा लेंगे, रुकिए. क्या?
चमकदार जूता नहीं पहनने वाला
कौन सा वाला दिखाइए, दिखाइए.
ये लो,
वाह, लाडो को कितनी अच्छी चॉइस है, देखिए ना.
हम्म.
मेरा सही सही है, इसी हाँ इसीलिए मैं पहनूंगी ये.
आपका <laughs> हाँ, आपको नहीं आएगा बेटा, रख दीजिए, रख दीजिए, वहीं पे रख दीजिए.
हाँ, ये ठीक है.
हाँ.
हाँ, ये परफेक्ट. उतरो तो दादा, इसमें का वो दोनों पेयर दो.
चलिए तो चलिए.
ठीक है.
थोड़ा लग रहा है पीछे से निकल रहा है.
नहीं नहीं, ठीक है.
शूज घेतले आहे आणि आता आम्ही आलो आहे जावेद हबीबमध्ये लाडोचे हेअर कटिंग करायला.
तो
धीरे कीजिए, जोर से हो रहा है, धीरे कीजिए. हाँ, ठीक है बेटा, धीरे करेंगे.
ठंडा पानी है ना?
ठंडा है? हाँ हाँ, ठंडा नहीं करिए, हाँ, सर्दी हो जाएगा. <laughs> हाँ, सुसुम है ना, सुसुम है क्या पूछ रही है वो?
सिस्टम है क्या? गरम है क्या? नहीं गरम.
<laughs> सब समझती है.
मैं
आता लाडूचा हेअरकट स्टार्ट झाला आहे आणि मीच त्यांना सांगितलं आहे की एकदम कमी करायला. तर आता फायनली लाडूचा हेअरकट झालेला आहे आणि इकडे बघा लाडू किती क्यूट दिसतीये. थोडं सेटिंग करता आहे ते केसांची.
तर फायनली लाडोचा हेअरकट झाला आहे आणि मला नक्की नक्की सांगा कमेंट करून की तुम्हाला हा हेअरकट कसा वाटला, नक्की मला कमेंट करून सांगा.
तर आता बघा लाडू कशी दिसते. <laughs> इकडे बघ लाडू, इधर देखो, ई कैसे लग रहा है?
अच्छा.
बड़े हो जाएंगे ना ते आठ दिन में अच्छे रहेंगे. और तर आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये आणि असा आमचा काही प्लॅन नव्हता हॉटेलमध्ये येण्याचा, पण पप्पा बोलले की माझ्या तोंडाला दोन दिवसापासून चव नाही आहे, आजारी होते, तर थोडंसं आपण चांगलं काहीतरी इथे खाऊन मग घरी जाऊया. माझा काही प्लॅन नव्हता की जेवणाचा हॉटेलमध्ये, तर अचानकच यांनी प्लॅन केला आणि मला म्हटले हॉटेलमध्ये जेवण करूनच जाऊ. इकडे लाडोने आईस्क्रीम घेतली आहे आणि लाडो बघा ना कशी दिसतीये. मी मुद्दामच तिचे केस बारीक केलेले आहे गरमीमुळं.
सर्व कर दो दादा. हाँ हाँ हाँ, वो दो ही जगह दादा, ठीक है, दो ही जगह. बस.
आप लीजिए प्याज, लीजिए, पी लीजिए जल्दी से.
इकडं बघा, उरलं उरलं सुरलं सगळं पार्सल करून घेतलं होतं. उद्याचं भागून जाईल माझं, कारण की ना जेवणाचा काही प्लॅन नव्हता ना, मग भूक पण नव्हते आणि जबरदस्ती हे घेऊन गेलेत. तर मग मी काही थोडंच खाल्लं, मग उरलेलं सगळं तीन डबे पॅक करून घेतले, तीन डबे पॅक करून घेतले. चला आता ठीक, मूवीचं तिकीट विचारते आता, आहे का कुणाला हिंमत मूवीला बसायची? इकडे बघा, पूछ लिया मूवी का?
नहीं, लिखा हुआ सुपरमैन है।
अभी आप बैठने वाले हैं क्या मूवी में?
नहीं नहीं,
चलिए बेटा चलिए, बबल गेम बंद हो गया, बा कल आएंगे.
पहले इंसान को इतना शौक रहता था, स्कूल स्कूल से भाग के आता था मूवी देखने.
बबल गेम बंद हो गया, बंद हो गया, देखिए बंद हो गया, कल आएंगे कल. चलिए
हम लोग लेट आए ना इसलिए, कल जल्दी आना होगा.
आम्ही निघालो आहे घरी, खूप उशीर झाला आहे, आता वाजले आहे दहा साडेदहा. बघा सगळं सगळेजण गायब. चला सामान आहे ना व्हिडिओमध्ये. <laughs> तर जस्ट आलो आहे आम्ही घरी. आता वाजले साडेदहा अकरा वाजलेत रात्रीचे. आणि लाडूचे ना केस खूपच शॉर्ट झाले आहे, कारण की ना तिला म्हणजे गरम खूप होतं आहे ना, तर तिथे मानेला तिला सारखं असं इचिंग करायची ती, त्याच्यामुळं मी असा प्लॅ विचार केला की पूर्ण जास्तच कमी करून टाकू केस. आणि जेव्हा स्कूलला सुट्टी लागेल ना एक दोन महिन्यानंतर, जेव्हा पण सुट्टी असेल तेव्हा मी तिचं पूर्ण टक्कल करणार आहे. एकदा तरी मी तिचं टक्कल करणार आहे, कारण की केस खूप पातळ झालेली आहे लाडूची. आणि ठीक आहे म्हटलं चला आता ती की तू रोज व्हिडिओ टाक, तर त्याच्यामुळे म्हटलं रोज थोडं का होईना सगळं जे काही आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करतेच. मला व्हॉट्सअपला पण खूप ताईंचे मेसेज जातात, ताई रोज टाक व्हिडिओ. <laughs> त्याच्यामुळे प्रयत्न करते की मी रोज व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करते असं. तर आणि आज कुठं जाऊन माझ्या मिस्टरांना बरं वाटलं. जेव्हा आलो ना आम्ही गावावरून, त्याचे दोन दिवस ते कंटिन्यू तिकडं रूममध्ये झोपून होते ते, त्या पलीकडच्या रूममध्ये बिना ए सीचं, कारण की आम्ही इकडे ए सी लावून झोपतो ना, त्यांना ए सीसुद्धा त्यांना सहन होईना, त्यांना इतका ताप येत होता दोन तीन दिवस, दोन दिवस म्हणजे. तर आज बरं वाटलं, त्याच्यामुळे मग आम्ही आज गेलो बाहेर. आणि जेवण वगैरे करण्याचा काहीच प्लॅन नव्हता, पण अचानकच त्यांनी मला म्हणले चल जेवण करून घरी जाऊया. तर असं असो ठीक आहे. तर चला जाऊ का मग, का अजून बडबड करू? <laughs> लाडो कशी बोलती, किती खोटं बोलती लाडो, बापरे. कधी पर्समधून पैसे काढले नाही, म्हणजे मी नॉर्मली असं पर्स ठेवलेलं असला की मी नॉर्मली पैसे घेतेच ना.
<laughs> काय ती लाडो बाई, <laughs> खरंच खूप अवघड पोरगी माझी, <laughs> खूप अवघड. आणि म्हणजे तिने असं कधी <laughs> तुम्ही म्हणशाल आणि तर चोर आहे, <laughs> नवऱ्याचे पैसे चोरती आहे का नाही? <laughs> तुम्हाला सांगते, इथे ड्रावर जे हे ड्रावरमध्येच पर्स पडलेली असती. मला जेव्हा पैसे पाहिजे तेव्हा मी घेते नॉर्मली. तर आणि दुसरी गोष्ट, कुठलं काही मागवायचं असेल ना तर ऑनलाईनच मागवतो आम्ही, कॅश कधीच मागवत नाही आम्ही, कारण एवढी कॅश आमच्याकडे नसतीच. ऑनलाईन पेमेंट करतो प्रत्येक ठिकाणी आणि ऑनलाईन मागवतो. पण कधीतरी असं न आता सिलेंडरवाला आला, <laughs> सिलेंडरवाला आला होता, सिलेंडरवाला आहे ना तो आहे ना कॅ ऑनलाईन पैसे घेत नाही, तेव्हा मी त्या पर्समधून पैसे घेताना लाडूने बघितलं असणार आहे, शंभर टक्के तेव्हाच बघितलं असणार आहे. माझ्याकडे पाचशेची नोट होती आणि त्याला द्यायचे होते आठशे नऊशे रुपये काहीतरी होते सिलेंडरचे. तेव्हा मी ते पर्समधून ते पैसे घेतले. तेव्हा लाडूने बघितलं असेल की पप्पांच्या पर्समधून पैसे काढतीये <laughs> आणि ते पप्पाने जाऊन चुगली केली आणि चुगली पण काय खतरनाक करते. <laughs> ती लहान आहे, तिच्या तिच्याविषयी तुम्ही काही चुकीचे कमेंट करू नका, तिला काही कळत नाही अजून, ती लहान आहे, आपले एन्जॉय करा, हो की नाही? ती ब बोलतीये मी आपला व्हिडिओ बनवला की तुम्ही एन्जॉय करशाल म्हणून मी व्हिडिओ बनवला बरं का. असं माझ्या पोरीला वाईट नका बोलू, माझी पोरगी चांगली आहे, अजून ती लहान आहे, ती आहे म्हणून आम्ही तरी सुखी सुखी म्हणजे नाही का सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. देवाने माझ्या आयुष्यात म्हणजे लाडूला पाठवले आहे, मी देवाचे खूप खूप आभारी आहे, कारण की खूप छान मुलगी आहे म्हणजे माझी, माझं तिच्यावर खूप <laughs> सारं प्रेम आहे मला माझ्या मुलीवर. आणि असं बोलती, लहान आहे अजून, एवढं नाही लक्ष द्यायचं. आणि लाडूला कोणीच निगेटिव्ह कमेंट करू नका, ती माझी लक्ष्मी आहे माझी लाडो, ठीक आहे. <laughs> तर चला मग जाऊ का आता, बाय, गुड नाईट, झोपा आता तुम्ही पण. <laughs> आता तुम्ही हा व्हिडिओ दुपारी बघत असाल बहुतेक, आहे की नाही? तर चला बाय.